हॅलो गाईज, नमस्कार. Welcome back to my YouTube channel. तर कसे आहात सगळे? मस्त म्हणजे. तर आजच्या व्लॉगमध्ये खूप इंटरेस्टिंग गोष्ट असणार आहे, ती नक्की बघा. जरा आम्ही कुठेतरी गेलेलो होतो खूप आशा घेऊन आणि तिथे आमचा खूप मोठा पचका झालेला आहे. तर तो पचका कसा झालेला आहे या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायचा आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला आमचा पचका कसा झाला ते कळेल. अँड अजून अंगारकी चतुर्थी वगैरे होती आज. सो जरा गेलो होतो आम्ही कुठे कुठे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये कळेल. जर मी सगळं बोलूनच तुम्हाला सांगितलं तर तुम्ही व्हिडिओमध्ये काय बघणार? सो तुम्ही व्हिडिओ नक्की बघा, म्हणजे तुम्हाला ऑल गोष्टी या व्हिडिओमध्ये बघायला भेटतील अँड मज्जा मस्ती सगळं या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. सो चलो आपण आता व्हिडिओला स्टार्ट करूयात. चला. तर आज आहे अंगारकी चतुर्थी. सो इथे आमची मोदकाची तयारी चालू आहे, तुम्ही बघू शकता. इथे माझी बबडी मधी मधी करते अँड आमच्या आई मोदक करत आहे अँड मी पण करते, पण सध्या मी जरा व्हिडिओ काढत होते तुम्हाला दाखवण्यासाठी. सो इथे आम्ही मोदक करत आहोत अँड मोदक झाल्यानंतर इथे आम्ही दोघी पण तयार झालेलो आहोत.
बाय कर, बाय, हाय कर, हाय हाय हाय
आम्हाला जरा जायचं आहे बाहेर.
हाय कर, नीट कर, हाय.
सो इथे आम्ही दोघी पण रेडी झालेलो आहोत. तर इथे आम्ही आता निघत आहोत. माझ्या बबडीला जरा जास्तच घाई झालेली आहे, तयार झाली त्याच्यामुळे. सो इथे आम्ही आता निघलोय.
हळू जरा, हळू हळू.
ती खाली गेल्यावर एक गंमत करणार आहे, ती नक्की बघा.
लय भामटी. काय काय पाय पडायचं अगो बया, लय हुशार आहे. सुखाची काय बापाने सांगितलं एकदा ते धरलं.
लय हुशार आहे ग बाई तू. कुठे चालली? बाहेर चालली?
चला चला, हा येते, चला.
हात बघत होते बाई.
मा. तर माझी आजी आलेली होती आज, तुम्हाला माहितीच आहे. सो आता ती गेलेली आहे. इथे आम्ही बाहेर आलेलो आहोत. हे आहेत आमचे बाबा, आम्ही त्यांना दादा म्हणतो. सो दादांसोबत तिची जरा मस्ती चालू होती इथे बाहेरच, आमच्या गादी कारखान्याच्या बाहेर. अँड बाहेर आल्यानंतर इथे तिला दिसले तिचे बाबा, तर त्यांच्या मागं लागली होती ती की मला गाडीवर घेऊन चला आणि गाडीवर घेऊन चला. आम्ही ॲक्च्युली तिच्या पप्पांसोबत जाणार होतो, बट ते कॅन्सल झालं. सो आता चालत चाललेलो आहोत. तर बघू शकता आम्ही तिघीजणी चाललेलो आहोत वास्तुशांतीच्या पूजेला प्रसाद वगैरे घेण्यासाठी. तर इथे बघू शकता आम्ही एंटर केलेलं आहे. इथे आमच्या काकूनी फ्लॅट घेतलेला आहे, त्याची पूजा आहे. सो इथे आलेलो आहोत आम्ही आता. तर इथे मस्त रांगोळी वगैरे काढलेली आहे अँड पूजा पण खूप सुंदर मांडलेली आहे. डेकोरेशन खूप छान केलेलं आहे. पुढे व्हिडिओ नक्की बघा. चल ना,
आणि सगळं आपल्याला बघायचं लागत.
मानसी, जा ना वडे खायला.
इकडे इकडे, तुला जायचं का इकडे? इथे त्या लाल साडीवाले ज्या होत्या त्या आमच्या काकू होत्या अँड इकडे जे टोपी घालत आहेत ज्यांना घातलेली आहे ते आमचे काका आहेत. सो आम्ही पाया वगैरे पडल्या आणि लगेचच निघलो आहोत, कारण हिचे पप्पा खाली आमची वाट बघत होते. आम्हाला जरा जायचं होतं बाहेर. तर कुठं जायचं होतं तुम्हाला आता कळेलच अँड आमचा पचका का झाला तेही कळेल. तर व्हिडिओ पुढे बघत राहा. आता आम्ही निघलेलो आहोत खूप आशेने. जरा इथे एक सेल होता, मालपाणी लॉन्स आहे इथे, तिथे कपड्यांचा 999 रुपयात 1 किलो कपडे असा हा सेल होता. तर हा 2-3 दिवसच होता. सो आज पण लास्ट होतं म्हणून आम्ही तिथे बघायला चाललेलो आहोत. बट पुढे बघा काय होतंय आता. इथे गेलो अँड सगळं बंद. तर आम्ही तिथे गेलो पण बॅड लक, सगळं तिथे क्लोज झालेलं होतं, सेलच संपला होता. सो आमचा पचका झाला आहे. तर चला तर इथून आम्ही आता निघलेलो आहोत. आम्ही चाललेलो आहोत आता गणपतीच्या दर्शनाला, कारण आज अंगारकी चतुर्थी आहे. तर इथे आलो आहोत, तर इथे पण खूपच गर्दी होती. तर इथे आता आम्ही दर्शनाला आलेलो आहोत आतमध्ये. तर इथे दर्शन वगैरे घेतलं अँड इथे चालू होतं. तर इथे आता गणपती जवळच आले आहेत, सो ढोल ताशेची तयारी करणार होते तिथे. अँड त्यानंतर इथे आतमध्ये मंदिरात आलेलो आहोत आम्ही.
अगो बाई, कोणाला बोलवती?
तर इथे होती कॅट, मीन्स मांजर होती तिथे. तर ही बबडी आमची त्या मांजरीला बोलवत होती, कारण तिला मांजर खूपच आवडते. अँड तिचं चालू होतं तिथे खेळणं बघा.
धर की हिला. हिला धर ग.
बोलव तिला, बोलव.
अरे आली, अरे आली, धर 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 धर.
तर आता आम्ही निघलेलो आहोत. बबडीला ते बूट शूज घालतात ते अँड इथून निघतोय. बट ती तिथे जरा फुगे दिसले, सो फुगाच मागत होती अँड फुगा घेतला नाही म्हणून ती खूप म्हणजे खूप म्हणजे खूपच रडलेली आहे. पूर्ण रस्ता ती रडत होती घरी जात जाऊस तर. तर बघा किती रडत होत्या मॅडम आमच्या.
हॉर्न वाजव लवकर, हॉर्न वाजव, हॉर्न.
तर इथे थोडीशी ती शांत झाली, तिला मी मागं घेतलेलं आहे. पुढं ती डायरेक्ट गाडीवर उभा राहिलेली होती अँड उतरायला लागली होती गाडीवरून. सो घरी आल्याबरोबर मी तिला एक फुगा फुगवून दिला, मग ती जरा शांत झाली का.
फुटन तो इकडं बघ.
तर इथे घरी आल्यावर परत आमच्या बबड्याची मस्ती चालू झालेली आहे. ही जरा पण शांत बसत नाही, खूपच चपळ आहे जरा, तिची मस्ती सारखी चालूच असते.
अगं कुठं गेला ग फुगा माझ्या बछड्याचा? अरे उडाला परत. नको ना, नको ना, नको ना, मी नाही देणार आता.
तर इथे आता आमचे मोदक वगैरे सगळे रेडी झालेले आहेत. आता इथे गरम गरम भजी देखील झालेली आहेत. जेवायला पण बसायचं आहे आम्हाला. पहिले आरती वगैरे करून घ्यायची आहे आणि मग जेवायला बसायचं आहे. इथे मी सगळी तयारी केलेली आहे. इथे सगळं जेवण वगैरे सगळं इथे आणून ठेवलेलं आहे. तिथे आरती झाली की इकडे लगेच जेवायला बसायचं आहे. सो इथे आता आमची आरती होत आहे. आरती बघा.
देवाची सर्वांगी सुंदर सेंदुराची कंठी जळते मा कंठी शोभे मान मुक्ता फळाची.
सर्वांगी सुंदर अतिसुंदराची कंठी जळते मान, कंठी शोभे मान मुक्ता.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री राजमूर्ती. दर्शन मात्रेन मन स्मरण मात्रेन मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित परा तुझ गौरी कुमारा चंदनाची.
तर चलो, इथेच माझा व्हिडिओ आता एंड होत आहे. तर पुढे बघा. Thank you guys, तुम्ही व्हिडिओ लास्टपर्यंत बघितलाच असेल तर माझं चॅनल नक्की सबस्क्राईब करा अँड लाईक पण करा व्हिडिओजला बघताय तर. सो व्हिडिओ कसा वाटला सांगा, कमेंट करा. अँड माझे अजून जरा न्यू व्लॉग येणार आहेत आता इंटरेस्टिंग, सो जरा व्हिडिओजवर लक्ष द्या अँड माझे व्हिडिओज सगळे बघत राहा. अजून न्यू व्लॉग येणार आहेत उद्यापासून किंवा परवापासून माझे, जरा त्यात काहीतरी इंटरेस्टिंग असणार आहे. सो बघायला विसरू नका. चला, बाय बाय, गुड नाईट.